वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये रस्त्यांची अक्षरशः बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता विरार पूर्वेच्या जीवदानी या मुख्य रस्त्यावरती उभा आहोत आणि हा भोईरपाडा हा परिसर आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः रस्त्यामध्ये खड्डे की खड्ड्यामध्ये रस्ते असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. शाळा
रास्ते में बहुत खड्डा हो गया, इसके लिए गाड़ी भी जंप होता है. जैसा मेरे को पीठ दर्द है, गाड़ी में जाने को नहीं होता, स्कूटी में या बाइक में जाने को नहीं होता है. और वो खड्डे में पानी भरता है, बच्चे लोग स्कूल को जाता है तो रिक्शा वाला फास्ट जाता है तो पानी पूरा उसका अंग पे उड़ता है. ऐसा सब तकलीफ है. इसको जल्दी से जल्दी करा के प्रजा का जो हक है वो दे दीजिए.
इकडची व्यवस्थित पूर्ण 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 बोललं तर बेकार झालेली आहे. परिस्थिती एकदम गंभीर आहे. बाजूला शाळा आहे, इथे हॉस्पिटल आहे आतमध्ये आणि स्कूलचं बस येतात जातात, पूर्ण ट्रॅफिक होतात. रोड असा आहे की एवढा खड्डा झालाय रोडवर की कोण बघायला नाही. स्वतः आमदार, नालासोपाराचे आमदार इकडे दर दिवशी त्यांच्या एकात फेरा असतात, लेकिन काय ध्यान नाही कोणाचं. याचा जबाबदार कोण? काय झाला तर उद्या शाळेचे मुलं लहान लहान आहेत, कोण याचा जबाबदार कोण आहे?
कशी हालत आहे रस्त्याची?
पूर्ण बेकार आहे. इकडनं जीवदानी रोड पूर्ण मंदिर पर्यंत गेलं तर पूर्ण खड्डे आहे.
पाण्याचे नळ देखील लिकेज होत आहेत.
ते इकडे सोसायटीचा इश्यू आहे. त्यांनी लोखंडची पाईप नाही टाकली आहे, ते प्लास्टिकचे पाईप आहे, ते बनून जातात, नंतर परत गाडी गेल्या तर ते लिकेज होणारच.
कशा पद्धतीने वाढणारा प्रवास करतो त्या ठिकाणी?
अरे आता काय बोलू, आम्ही इथे दर दिवशी कोणाला उचलू, कोण पडतात, कोणाला हॉस्पिटल घेऊन जातात, दर दिवशीच्या इथे. आता हे नगरपालिकेला याच्यावर लक्ष द्या की ते खड्डे बुजवायचे काम करा. आता गणपती गेली, नवरात्री गेली, आता काय जाणार, तेवढा सण जाणार आता.
काय मागणी आहे सर?
हे पूर्ण व्यवस्थित करून द्या रोड.
आता तुम्ही आणि मी ज्या रस्त्यावरती उभा आहे हा जीवदानी रोडचा रस्ता आहे. हा विरार वेस्टला जाणारा रस्ता आहे ब्रिज कडून आणि विरार पूर्वेला हायवे पर्यंत जाणारा हा रस्ता, हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याची तुम्ही दुर्दशा बघू शकता. कुठल्याच प्रकारे ह्या रस्त्याचं मी तर बघतोय की आता दिवाळी पण आली, गणपतीला रिपेअर होणार, त्याच्या अगोदर आता नवरात्रीला रिपेअर होणार. अजूनपर्यंत त्याचा कुठलाही या गोष्टीच्या तुम्ही बघत असाल एकही खड्डा अजूनपर्यंत बुजवलेला नाही किंवा त्याची स्क्रॅपिंग सुद्धा केलेली नाही.
काय मागणी आहे आपली? सणासुदीच्या दिवसामध्ये देखील प्रशासन काम करत नाही, अपघातांची संख्या वाढली.
बघा, सगळ्या गोष्टी म्हणून तुम्ही बघा, रील्स बनवून कुठल्याही गोष्टी होत नाही. प्रत्येक ज्या जागेवर जाऊन त्याची पाहणी करायला पाहिजे आणि जागेवर जाऊन पाहणी करत असताना त्याच्यामधून जर त्याचं सोल्युशन निघत असेल तर काय फायदा? सोल्युशन निघणं हा महत्वाचा आहे आणि खड्डा बुजवण्यात येण्यासाठी कुठेतरी कुठल्या कुठल्या पद्धतीचा वापर केला जातो. तर नुसती गिरीट पावडर टाकून किंवा खडी टाकून तो रस्ता बुजवला जाणार नाही. आता तर उघड पण पडलेली आहे, 8-10 दिवस झाले काहीच रस्त्यावरती कुठलाच हे नाहीये. तरी पण डांबराचा कोट किंवा सील कोट किंवा BM coat हा याचा वापर करून सुद्धा इथे काहीच केलेलं जात नाहीये. मी प्रशासनाला एवढंच सांगेन की तुम्ही स्वतः पहिले रस्त्यावर उतरा. रस्त्यावर उतरल्याशिवाय याची तुम्हाला लोकांच्या ज्या तीव्र भावना आहेत, नागरिकांच्या ज्या तीव्र भावना आहेत, त्या तुम्हाला कळणार कशा?
सर्वसामान्य नागरिक याच रस्त्याहून मार्ग काढत असताना अनेक आजारांना बळी पडावं लागत आहे. कंबरदुखीचा त्रास नागरिकांना सुरू झालेला आहे आणि याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. मात्र आता नवरात्री गेली, गणपती गेले, मात्र दिवाळी यायची वेळ आली, मात्र अजूनही रस्त्याची दुरावस्था ही नागरिकांना भेडसावत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर यावरती उपाययोजना राबवून रस्ते दुरुस्त करावे अशी मागणी देखील सर्वसामान्य नागरिकांनी वाहनधारकांमधून जोर धरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, विरार.